शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांच्या कर्जाचे चाळीस हजार रुपये बँकेला परतफेड करून शेतकरी कुटुंबाला कर्जमुक्त करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अविनाश देशमुख यांचे पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी भरसभेत कौतुक केले आहे. काहीच दिवसांपूर्वी कर्जबाजारी असल्यामुळे लातूर जिल्ह्यातील अहमदपूर चाकोरा विधानसभा मतदारसंघातील हाडतोळी गावात अंबादास पवार आणि त्यांची पत्नी मुक्ता या वृद्ध दाम्पत्यांनी बैलाऐवजी स्वतःला नांगराला झोंपण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या प्रकाराची दखल घेऊन पक्षाचे सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी थेट शेतावर जाऊन या वृद्ध शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांच्यावर असलेल्या कर्जाची रोख रक्कम शेतकऱ्याकडे सुपूर्द केली. यावेळी राज्याचे माजी मंत्री आमदार विनायकराव पाटील, लातूर जिल्हा अध्यक्ष संजय शेट्टे, मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक वाकचौडे व लातूर जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. आषाढी एकादशीच्या निमित्ताने शेतकरी दाम्पत्याला शाल, श्रीफळ आणि विठ्ठलाची मूर्ती देऊन त्यांचा सन्मान देखील यावेळी करण्यात आला. अविनाश देशमुख यांच्या या कामाची खुद्द शरद पवार यांनी दखल घेऊन भर सभेत शरद पवार यांनी अविनाश देशमुख यांचे जाहीर कौतुक केले आहे.
एक चित्र आलं होतं. नांगरट करत होते आणि नांगराला एका बाजूला बैल आणि दुसऱ्या बाजूला त्या शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या गळ्यात घेतलं होतं आणि पाठीमागं त्याची बायको नांगर चालत होती. तुम्ही बघितलं? आज मला एक कार्यकर्ता दिसला आणि त्यांनी मला कागद दाखवले. म्हणजे कसले कागद? ज्याची बायको नांगर हाकत होती आणि जो शेतकरी नांगराला एक बैल कमी म्हणून बैलाची जागा स्वतःच्या मालकीची त्यांनी घेतली, त्याच्या डोक्यावर चाळीस हजारचं कर्ज होतं. मला भेटलेला घरचं त्यांनी सांगितलं, मी कालच जाऊन आलो. म्हणजे कुठं? त्या गावी. काय केलं? चाळीस हजारचं कर्ज बँकेत भरलं, शेतकऱ्याला मुक्त केलं. म्हणजे हे काम तू कसं केलं? ते सांगितलं, मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता. शेतकऱ्याला बैलासारखं झोपलं जातं आणि बायकोला नांगर चालवायची वेळ येते आणि हे सरकार ह्या कष्टकरी शेतकऱ्याच्या दुःखाकडं बघत नाही. ही गोष्ट मला सहन होत नाही. माझ्याकडून जे करणं शक्य ते मी केलं, कारण मी राष्ट्रवादीचा. माझ्या मते तुमच्या आमचा ठेवा हाच आहे. या ठेव्याच्या जोरावर आपण महाराष्ट्राच्या लोकांचं चित्र बदलू आणि ते ऐतिहासिक काम आपल्याला करायचं.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.